गेले वर्षभर गायीच्या दूध दरात वाढ झाली नसल्यामुळे दूध उत्पादकांना सातत्यानं तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी आहे. प्रति लिटर 10 ते 15 रुपयांचा तोटा सहन करून उत्पादक शेतकरी डेअरीमध्ये दूध घालत आहेत. त्यामुळे शासनानं नागपूर अधिवेशनात जाहीर केल्याप्रमाणे गायीच्या दुधाला किमान 40 रुपये दर द्यावा, बंद केलेलं अनुदान पुन्हा सुरू करावं, या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज शिवाजी पुलाजवळ पंचगंगा नदीत दूध ओतून तीव्र आंदोलन करण्यात आलं. मागणीकडे दुर्लक्ष केल्यास मंत्रालयाच्या दारात दूध ओतण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष माणिक शिंदे यांनी दिला आहे.
गायीच्या दुधाचा दर कमी असल्यानं दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी आहे. दूध उत्पादनातील वाढता तोटा सहनशीलतेच्या पलीकडे गेलाय असा आरोप रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेनं केलाय. दूध उत्पादकांना प्रतिलिटर 10 ते 15 रुपयांचा तोटा सहन करावा लागतोय. राज्य शासनानं ही परिस्थिती लक्षात घेऊन गायीच्या दुधाला प्रतिलिटर 5 रुपये अनुदान दिलं होतं, पण हे अनुदानही बंद करण्यात आलंय. दुधाला उत्पादन खर्चावर आधारित योग्य भाव मिळावा, तसंच ऊसाप्रमाणे दुधालाही FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंग धोरण लागू करावं, दुग्धमूल्य आयोगाची स्थापना करावी, पशुखाद्य आणि औषधांचे दर नियंत्रित करावेत, या आणि अन्य मागण्यांसाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज Kolhapur आतील शिवाजी पुलाजवळ पंचगंगा नदीत दूध ओतून शासनाचा निषेध केला. खाजगी आणि सहकारी दूध संघांना लागू होईल असा उत्पादकांच्या हिताचा कायदा करावा, दूध भेसळ रोखावी, मिल्कोमीटर आणि वजन काट्यात होणारी दूध उत्पादकांची लूटमार थांबवावी, शासकीय अनुदानातून पशु आरोग्य विमा सुरू करावा, देशात पडून असलेली दूध पावडर निर्यात होण्यासाठी प्रोत्साहन अनुदान द्यावं आणि केंद्र सरकारनं दूध पावडर आयात करण्याची दिलेली परवानगी रद्द करावी अशा मागण्या करण्यात आल्या. मागण्यांकडे शासनानं लक्ष दिलं नाही तर मंत्रालयाच्या दारात दूध ओतण्याचा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांनी दिलाय.
उसाला FRP दिली जाते तशी आज दुधाला सुद्धा FRP मिळणे गरजेचं आहे आणि दुधाला 40 रुपये भाव हा सरकारने दिला पाहिजे आणि सरकार आज देत नाही आणि जाचक अटी शर्तीमध्ये आज शेतकऱ्यांना अनुदानही देत नाही आणि या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून आज आम्ही रस्त्यावर दूध ओतलेलं आहे आणि नदीमध्ये दूध ओतलेलं आहे. शासनाने वेळीच जागा व्हावं, अन्यथा दूध मंत्र्याच्या अंगावर दूध मंत्र्याला अभिषेक घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
इथून पुढे अनुदान नको, घामाचे दाम द्या, उत्पादन खर्चावर आधारित गायीच्या दुधाला किमान 40 रुपये भाव द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात ज्योतिराम घोडके, सतीश चव्हाण, मच्छिंद्र पाटील, शशिकांत यादव, अमर रजपूत, राजाराम पाटील, अनिल जाधव यांच्यासह संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.